दिवसाची सुरुवात येशू बरोबर. बऱ्याच <clears throat> वर्षापूर्वी एक मी पुस्तक वाचलं होतं. त्यामध्ये एक लहान मुलगा गुलाम म्हणून बोटीतून, जहाजामधून त्याला अमेरिकेत आणण्यात आलं होतं. त्याला जहाजात बसवलं त्यावेळेस त्याच्या गळ्यामध्ये एक पट्टा बांधला होता आणि मग <clears throat> त्याला अमेरिकेमध्ये आणण्यात आलं. एका मोठ्या माणसाच्या घरामध्ये त्याला कामाला ठेवण्यात आलं होतं. परंतु त्या मुलाची जिद्द इतकी होती की तो हळूहळू त्या ठिकाणी राहूनच त्यांनी शिक्षण घेतलं. तो मोठा झाल्यानंतर तो एक चांगला आणि प्रसिद्ध असा शेती तज्ज्ञ तो झाला. त्यानंतर त्यांनी अनेक लोकांना शेतीविषयी ज्ञान दिलं. ज्यांना हा असा व्यवसाय करायचा होता त्या त्या ठिकाणी तो गेला आणि अशा लोकांना, गरीब लोकांना त्यांनी शेतीमधून कसं उत्पन्न घ्यायचं ते शिकवलं. ज्या ज्या ठिकाणी तो जात असे त्या त्या ठिकाणी तो प्रार्थना करीत असे आणि प्रार्थनेद्वारे तो त्या ठिकाणी एक लहानशी मंडळी उभारत असे. अशा प्रकारे त्यांनी त्याच्या जीवनामध्ये कार्य केलं. आम्हाला आपण कुठे जात आहोत आज हे आम्ही कधी विचार केलेला आहे का, की आमच्या बाबतीत देवाची काय योजना आहे ही समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे का? आम्ही या जगात येण्यापूर्वीच देवाकडे सर्व काही योजना आखून ठेवलेल्या आहेत की त्याला आमच्याकडून काय करून घ्यायचं आहे. आमच्या जीवनामध्ये ज्या घटना घडतात त्याचा उपयोग देव कसा करून घेणार आहे हे सर्व काही देवाला माहीत आहे आणि आमचे पुढचे मार्ग देव तयार करीत आहे. आज आम्हाला बऱ्याच वेळेस देवाचा मदतीचा हात दिसत नाही, पण याचा अर्थ असा नाही की तो आमच्या जीवनामधून निघून गेलेला आहे. तो नेहमी आमच्या सोबत आहे. आज मी देवाची माझ्या जीवनाच्या बाबतीत काय योजना आहे हे कशा प्रकारे समजून घेणार आहे? आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, स्तोत्र 139 आणि 16 वचन, Psalm 139 and verse 16. मी गर्भात पिंडरूपाने असताना तुझ्या नेत्रांनी मला पाहिले आणि माझा एकही दिवस उगवण्यापूर्वी ते सर्व तुझ्या वहीत नमूद करून ठेवले होते. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.